आठवण पण अशी असते ना, नेमकी झोपायच्या वेळीच जास्त सतावते. चांगले बना, पण कोणाला सिद्ध करत बसू नका. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही, तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाही. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्की देऊन जातात. ह्या दुनियेत अनोळखी राहणंच ठीक आहे. लोक खूप त्रास देतात आपलं बनवून. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका ठेवू. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहा. कोण काय म्हणतंय यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्या स्वतःला किती पटतंय हे जास्त महत्वाचं. एकदा मन बनवले ना की एखाद्या व्यक्तीशी बोलायचं नाही तर किती काहीही होऊ दे, पूर्वीसारखं नातं ठेवण्याची इच्छाच होत नाही. आपल्या आनंदाची किल्ली दुसऱ्याच्या खिशात कधीही ठेवू नका. सत्याने मिळतं तेच टिकतं. बायकोवर कितीही जोक बनले, मजाक केला तरी सत्य हेच असतं की तिच्या एवढी आयुष्याची साथ सोबत या दुनियेत कोणीच देत नाही. खरंच खूप खास असतात ती लोक जे वेळ आल्यावर आपल्यासाठी वेळ देतात. तीच व्यक्ती आपली असते जी कुणा दुसऱ्यासाठी आपल्याला दुर्लक्ष नाही करत. कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नसते. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. घर जमिनीवर करणं सोपं, मनात करणं अवघड. माणसाची नीती चांगली असली तर मनात भीती उरत नाही. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियातील माणसं दाखवतो. जिथे तुम्ही चुकीचे नसतात तेथे स्पष्टीकरण द्यायची गरज नसते, गरज असते ती दुर्लक्ष करण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.